नमस्कार, स्वागत आहे स्वामीज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि खमंग असा मुंबई स्टाईल वडापाव. आणि हो, पावसाळा चालू आहे आणि पावसात वडापाव खायची मज्जा काही वेगळीच असते. आणि हा वडापाव अगदी गाड्यावर मिळतो तसाच, पण स्वच्छ आणि चविष्ट आपण घरीच बनवणार आहोत. बाहेरून कुरकुरीत, आतून मऊसर वडा आणि त्याचबरोबर लसुणी चटणी, अगदी रस्त्यावरच्या चवेसारखा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा वडा बनवण्यासाठी आधी आपण बटाटे बॉईल करून घेऊया. इथं मी चार पाच मोठे मोठे बटाटे घेतले आहे आणि आता कुकरला बॉईल करून घेते आहे. तर इथं कुकरमध्ये मी खाली प्लेट ठेवून थोडंसं पाणी टाकलं आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये बटाटे कापून ठेवते आहे. तर इथं मी मोठे मोठे चार पाच बटाटे घेतले होते. आता हे कापून एका डब्यामध्ये ठेवते आहे कुकरच्या. तर हे बटाट्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं बॉईल करताना, नाहीतर बटाट्याची भाजी थोडीशी सैलसर होते, घट्ट राहत नाही. त्यामुळे बटाटे बॉईल करताना अगदी थोडंसं पाणी घालायचं. आता आपले बटाटे बॉईल करून झाले आहे, याची साल पण काढून टाकली आहे. आता एक वाटण करायला घेऊया. वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या घालते आहे, चार पाच लसुणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर. हे वाटण आता मिक्सरला वाटून घेऊया. तर हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. एका पॅनमध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की छान आपलं ते वाटण याच्यामध्ये घालायचं तेलामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि सोबतच थोडासा बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता टाकायचा. तर कढीपत्ता बारीक करून टाकायचा, त्याच्यामुळे मस्त दाताखाली आल्यावर छान लागतो वड्यामध्ये. तर हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये घालूया धने पावडर. तर इथं मी थोडीशी जाडसरच धने पावडर ठेवली आहे, त्याच्यामुळे ही वड्यामध्ये खूप छान लागते. आणि सोबतच आपण घालूया आता पाव चमचा हळद आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं बघा, हे धने पावडर व्यवस्थित भाजून झाली, म्हणजेच मिक्स करून झालं व्यवस्थित सारणमध्ये की आपण पाव चमचा हळद घालायची. सोबतच घालूया चवीनुसार मीठ. तर मीठ इथंच फोडणीमध्ये घालते आहे, त्याच्यामुळे हे मीठ सर्व भाजीला व्यवस्थित लागतं. आणि आता आपण बॉईल करून घेतलेले बटाटे घालूया. बटाटे इथं मी मॅश करून घेतले आहे. आता हे बटाटे फोडणीमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं. तर आता मी हे बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला की थोडासा लिंबूचा रस घालायचा, गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित मिक्स करून थंड करायला ठेवायचं. तर इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि लिंबू नाही टाकला तरीही चालेल. आता आपण वडे तळायसाठी बेसनाचं बॅटर बनवून घेऊया. इथं मी एक दीड कप बेसन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक दीड चमचा मी तांदळाचं पीठ घालते आहे, त्याच्यामुळे वडे कुरकुरीत होतात. सोबतच चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पाव चमचा सोडा घातला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं. तर एकदम पाणी घालायचं नाही आणि हे बॅटर जास्त पातळही नाही ठेवायचं, थोडंसं घट्टसर असं बॅटर बनवायचं. घट्टसर म्हणजे एकदम घट्ट पण नको. बघा इथं मी असं कन्सिस्टन्सी ठेवली आहे, एवढं पाहिजे. याच्यापेक्षा थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आणि बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं. जेवढं बॅटर फेटाल तेवढं बेसन हलकं होतं आणि बटाटे वडे छान होतात. तर आता आपलं हे बटाट्याची भाजी छान थंड झाली आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. इथं मी मध्यम आकाराचे वडे बनवते आहे. काही ठिकाणी मोठे पण असतात, काही ठिकाणी छोटे असतात, तर आपण मध्यम आकाराचे बनवूया. हे असे बटाटे वडे बनवून घ्यायचे छान गोल आणि असं थोडंसं दाबून घ्यायचं त्याला. आता मी सर्व बटाटे वडे बनवून घेते आहे इथं. आता आपले पूर्ण बटाटे वडे तयार आहेत. आता आपण तळायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक कढई ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. भरपूर तेल घालायचं म्हणजे आपला पूर्ण वडा व्यवस्थित बुडाला पाहिजे. तर आपण तेल गरम झालं का बघूया. तर इथं मी थोडंसं बेसन टाकून बघितलं, त्याच्यामध्ये बघा लगेच वर आलं, म्हणजे आपलं तेल छान तापलं आहे. आणि वडे टाकताना तेल एकदम गरम पाहिजे, म्हणजे गॅस मोठाच ठेवायचा वडे टाकताना. तर असे वडे घ्यायचे, बेसनामध्ये व्यवस्थित बुडवायचे आणि कढईमध्ये सोडायचे. तर आपण जोपर्यंत वडे टाकतो तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आणि पूर्ण वडे टाकून झाल्यावर नंतर गॅस मीडियम करायचा, म्हणजे दोन्ही बाजूने वडे छान खरपूस भाजून घ्यायचे आणि वडा उलटायची घाई करायची नाही, त्याला छान पहिले सेट होऊ द्यायचं आणि नंतर दुसऱ्या बाजूने उलटायचं. असं करून दोन्ही बाजूने छान सोनेरी होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. आता बघा आपले वडे छान होत आले आहे. आता आपण काढून घेऊया. तर इथं बघा किती छान कलर आला आहे वड्यांना आणि एकदम बाहेरून कुरकुरीत आतून मऊ असे वडे तळले गेले आहेत. आता आपण बाकी पण वडे तळून घेऊया, पण दुसरी बॅच टाकायच्या आधी थोडंसं थांबायचं. आता तेल व्यवस्थित परत तापू द्यायचं, नाहीतर आपले वडे तेलकट होतील. म्हणजे आपण जर तेल तापू न देता वडे टाकले तर त्याच्यामध्ये तेल राहतं, तेल पितात वडे, त्यामुळे छान तेल तापू द्यायचं कडक परत टाकताना आणि दुसरी बॅच टाकायची नंतर तेल तापल्यावर. तर आता इथं मी दुसरी बॅच टाकून घेते आहे. जेवढे वडे बसतात कढईमध्ये एकसाथ तेवढे टाकायचे आणि परत व्यवस्थित तळून घ्यायचं. तर इथं बघा मी दुसरी बॅच टाकली आहे. आता ही बॅच पण मस्त तळून घेऊया आपण. इथं बघा आता छान सेट झाले आहे. आता दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया. पावसाळ्यात गरम गरम वडापाव खायची मजा काही वेगळीच असते आणि तोही घरचा असेल तर मग काय विचारूच नका.
आता वड्यांची दुसरी पण बॅच तळून रेडी आहे. इथं बघा आपले वडे छान झाले आहे, आता काढून घेऊया. तर आता हे बारीक बारीक जे बेसन पडतं याच्यामध्ये, तर हे आपलं कामाचं आहे, तर याची आपल्याला चटणी करायची आहे. आता मी पुढे तुम्हाला सांगतेच काय करायचं आहे. तर त्याआधी आपण मिरच्या तळून घेऊया. वडापाव म्हटल्यावर हिरवी मिरची तर लागेलच, मग चला हिरवी मिरची तळून घेऊया. इथं मी ह्या मिरच्या थोड्याशा कापून तळल्या आहे, त्यामुळे तेलात उडत नाही. तर इथं बघा मस्त मिरच्या तळून घेतल्या आहे. आता आपण चटणी बनवण्यासाठी इथं लसूण तळून घेऊया. तर छान गरम तेलामध्ये हा लसूण सालीसकट तळून घ्यायचा. आपल्याला हे चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी लसूण तळून घेते आहे. आता बघा लसूण तळून झाला आहे. आपण आता चटणी बनवूया. वडापावसोबत जी लाल चटणी असते ती आपल्याला बनवायची आहे, लसूणी चटणी. तर इथं पूर्ण लसूण तळून घेतला आहे. आता आपण चटणी बनवण्यासाठी परत थोडंसं बेसन टाकूया. चटणी बनवण्यासाठी आपल्याला बेसनाचा चुरा लागतो, त्यामुळे असं जे उरलेलं बेसन असते त्याच्यामध्ये पूर्ण असे बोटं बुडवायचे आणि सरळ कढईमध्ये पकडायचे. त्यामुळे असं थोडेसे बारीक बारीक छोटे छोटे भजे तयार होतात आणि ते आपल्याला लागणार आहेत चटणीसाठी. तर हे छान व्यवस्थित तळून घ्यायचे आणि आता आपले भजे तळून झाले आहेत छोटे छोटे, बघा एकदम छोटे छोटे पडले आहेत. आता आपण याची चटणी बनवायला घेऊया. तर इथं मी पूर्ण काढून घेते आहे कढईमधून आणि आता आपण बनवूया चटणी. चटणी बनवण्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तळून घेतलेला पूर्ण बेसनाचा चुरा घालूया. सोबतच तळून घेतलेला लसूण घालायचा आणि नंतर घालायचं थोडंसं तिखट. तर तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता. इथं मी एक चमचा तिखट घातला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथं आपली चटणी रेडी आहे, मिक्सरला फिरवून घेतली आहे. बघा किती छान चटणी झाली आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं खोबरंसुद्धा घालू शकता. तर मी नुसतंच लसूण आणि बेसनाचा चुरा घालून केली आहे. आता आपण वडापाव मस्त रेडी करूया, गरम गरम वडापाव. आता इथं असं पावावर मस्त ही चटणी टाकायची आणि आतमध्ये छान वडा ठेवायचा. हा पाव असा मधून कापून घेऊन ठेवायचं आणि सोबतच हिरवी मिरची. हा काय मस्त कॉम्बिनेशन झालं आहे. कसा वाटला हा वडापाव जरूर कमेंटमध्ये कळवा. अशाच झणझणीत आणि घरगुती रेसिपीसाठी स्वामीज किचनला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला.